नमस्कार मित्रांनो, आज आपण एका विलक्षण रहस्याबद्दल बोलणार आहोत, नदीचं गाणं. होय, तुम्ही कधी लक्ष दिलंय का की प्रत्येक नदीचा आवाज वेगळा असतो? एखाद्या नदीचा कलकलाट गोड गाण्यासारखा वाटतो, तर एखादी नदी जणू गर्जना करत धावते. पण प्रश्न असा, या आवाजामागे नेमकं रहस्य काय आहे? नदीत वाहणारं पाणी दगड, वाळू, झाडांच्या मुळा आणि वाऱ्याशी धडकतं. या धडकांमुळे लहरी तयार होतात आणि लहरी म्हणजेच आवाज. म्हणूनच प्रत्येक नदीचा आवाज वेगळा असतो, कारण तिचं पात्र, खोली आणि वेग वेगळा असतो. आपल्या पूर्वजांना वाटायचं की नदी गात असते. काही संस्कृतींमध्ये तर नदीच्या आवाजाला देवतेचा आशीर्वाद मानलं गेलं. ऋषी, संत नदीकाठी ध्यानधारणा करायचे, कारण त्या लयीत मन शांत व्हायचं. शास्त्रज्ञ सांगतात की पाण्याच्या आवाजात फ्रिक्वेन्सी पॅटर्न्स असतात. हे पॅटर्न्स मेंदूवर परिणाम करून तणाव कमी करतात, झोप सुधारतात. म्हणूनच आज अनेक Relaxing Water Sounds videos जगभर लोकप्रिय आहेत. नदीच्या आवाजात खरं तर संदेश दडलेला असतो. मी अखंड वाहते, कधी शांत कधी प्रचंड, जीवनातल्या प्रत्येक क्षणासारखी. आपण नदीकडूनच शिकू शकतो, थांबायचं नाही, वाहत राहायचं. मित्रांनो, पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही नदीकाठी बसाल तेव्हा डोळे मिटा आणि नीट ऐका. कदाचित तुम्हाला नदीचं गाणं ऐकू येईल आणि ते गाणं फक्त कानांनी नाही तर मनानेही अनुभवता येईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया एका नव्या रहस्यासह.
योगदान, योगदान, निसर्गाचा श्वास, पक्ष्यांचा विश्वास.